आनंदनगर एरियात आहे, राजमॉलमध्ये माझं कपड्याचं दुकान आहे, वुमन्स वर्ल्ड. आमचे ग्राउंड फ्लोअरचे सगळे दुकानं पाण्यात आहे, छाती इतकं पाणी आहे. आम्ही लेडीजना पाणी कपडे तिथून घेऊन आलो वरी, अक्षरशः छाती इतकं पाणी असल्यामुळं आम्ही खूप बेजार झालो आहे सगळे आणि खूप मालाचं नुकसान झालं आहे. अचानक पाणी आलं.
काय मागणी आहे?
सर, प्रशासनानं बघा आमच्या सगळ्यांकडं, हां, आमची काहीतरी नुकसान भरपाई द्यावी.
दादा, पाण्यामुळे खूप त्रास होतो जायला यायला, काय बोलणार, काय मागणी?
हां, लई लई जास्त आपले त्रास आहे. रात्री 4:30 वाजल्यापासून तुफान बारिश आहे, 8:30पर्यंत चालू होती. लई मांड्या इतकं पाणी होतं, त्याच्यानं लोकांना जाता येता येत नाही. लई जास्त लोकांच्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे. आता दुसऱ्या न्यूजमध्ये पाहिलो आम्ही, फेसबुकवर कंटिन्यू याच्यावर घरात लोकांच्या 4-4 5-5 फीट पाणी आहे. याच्यावर प्रशासन थोडंसं मदत करावं.
प्रशासनाकडे काय मदत मागणार?
हे लोकांचे रेस्क्यू करून त्यांचे खाण्यापिण्याची सोय, जे जे जास्त ज्यांचं घर पूर्ण बुडालेलं दिसायले सर सगळीकडं.
दादा, काय?
रात्री 2 वाजल्यापासून जे मुसळधार पाऊस झाला आहे त्याच्यामध्ये राजमहलचे जे व्यापारी संघटना आहे त्याचे खालचे जे दुकानदार आहेत तर पूर्ण दुकानांना पाणी झालेलं आहे. 90 ते 95% दुकानदाराचं नुकसान झालेलं आहे. तर सरकारला विनंती आहे की आम्हाला जे पण आहे ते नुकसान भरपाई करून द्यावी.
किती वाजल्यापासून पाऊस चालू आहे?
रात्री 2 वाजल्यापासून सुरू आहे पाऊस.
आणि रस्त्यावर पाणी आहे?
हो, सकाळी 5 वाजता आम्ही इथं हजर होतो. सगळ्यांनी माल काढायचा प्रयत्न केला पण पूर्ण नुकसान झाल्यामुळं आम्हाला काही करता झालं नाही.
आपलं कशा दुकान?
कपड्याचे दुकान आहे.
छाती एवढं पाणी असल्यामुळे आम्हाला मदत जाण्याचं मत जमलं नाही.